जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टीईटी परीक्षेसंदर्भात काही महत्त्वाचे I am P प्रश्न बघा बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संदर्भात मागे देखील आपले व्हिडिओ बनवले आहे. जवळपास बारा ते तेरा व्हिडिओ सध्या बघा जे काही व्हिडिओ सिरीज आहे तर त्याच्या माध्यमातून जे I am P प्रश्न आहे मागे सध्या दोन हजार तेरापासून तर दोन हजार एकवीसपर्यंत जे प्रश्न सध्या बघा वारंवार विचारले जातात तर त्या घटकावरती आधारित आपण इथं वन लायनर प्लस एक्सप्लेन त्या ठिकाणी बघा घेऊन आलो आहेत. तर मागचे प्रश्न देखील तुम्ही बघा, मागचे जे व्हिडिओ सध्या प्लेलिस्ट दिले ते देखील बघूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे जे काही बालमानसशास्त्र संदर्भात तीस प्रश्न बघा, तीस प्लस जे प्रश्न आहे तर ते प्लस जे प्रश्न आहे तर ते बघूया, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने बघा फायदा ह्या ठिकाणी होऊ शकतो. तर चला तर सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी बघा प्रश्न क्रमांक एक बघूया. तर बालमानसशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? बालमानसशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? तर जॉन लॉक ह्याला बालमानसशास्त्र ह्या जनक आपण म्हणत असतो. तर जॉन लॉक ह्याने काय केलं होतं की त्यांनी बघा जो काही टॅबला रसा, टॅबला रसा म्हणजेच काय तर मुलांचे मन स्वच्छ फळफुटासारखे बघा असते ही संकल्पना त्यांनी मांडली होती, म्हणून त्यांना बालमानसशास्त्राचे जनक म्हणून आपण ओळखत असतो. तर हे एक लक्षात ठेवा, बालमानसशास्त्राचे जनक अशा पद्धतीने प्रश्न विचारला तर जॉन लॉक हे त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आणि त्यांना बघा बालमानसशास्त्राचे जनक का म्हणतात तर त्यांनी टेबला रसा म्हणून जी काही कन्सेप्ट आहे, म्हणजे टेबला रसा म्हणजे काय तर मुलांचे मन स्वच्छ फळकुटासारखे असते ही संकल्पना सध्या त्यांनी मांडली होती, म्हणून त्यांना बालमानसशास्त्राचे जनक म्हणून ओळखलं जातं. तर हे एक लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक दोन बघूया. प्रश्न क्रमांक दोन प्रश्न क्रमांक दोन आहे मुलांच्या संज्ञानात्मक विकासाचे चार टप्पे कोणत्या मानसशास्त्राने मांडले? तर जे काही संज्ञानात्मक विकास आहे तर त्याचे चार टप्पे आहे, तर ते चार टप्पे बघा कोणत्या मानसशास्त्राने मांडले तर जेन पियाजे जे शास्त्रज्ञ होते तर त्यांनी सध्या बघा ते जे चार टप्पे आहे तर ते मांडले होते. आणि ते चार टप्पे कोणते होते तर बघा पहिला जो काही टप्पा आहे तो आहे सेन्सोरी मोटर, बरोबर. त्यानंतर दुसरा टप्पा काय आहे प्री ऑपरेशनल, तिसरा टप्पा आहे कॉन्क्रीट ऑपरेशनल आणि चौथा जो टप्पा आहे तो फॉर्मल ऑपरेशन. तर हे टप्पे तुम्ही लक्षात असू द्या, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. तर ह्या संदर्भात तुम्हाला जे काही जोड्या लावा संदर्भात देखील प्रश्न विचारला जातो टीईटी परीक्षेमध्ये, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगता यायला पाहिजे की जे काही महत्त्वाचे संज्ञानात्मक विकासाचे चार टप्पे आहे तर ते चार टप्पे बघा ह्या ठिकाणी जे सांगितले आणि कोणी ह्या ठिकाणी बघा चार टप्पे सांगितले तर जीन पियाजे जो शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी सध्या सांगितले होते. तर हा प्रश्न मागे देखील विचारण्यात आलेला आहे, तर लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक तीन बघूया. प्रश्न क्रमांक तीन काय आहे तर बघा मुलांच्या वर्तनाचे निरीक्षण करून शास्त्रीय जी काही कंडिशनिंग सिद्धांत मांडणारे शास्त्रज्ञ कोण होते? तर बघा मुलांचं वर्तनाचं ह्या ठिकाणी निरीक्षण करून जी शास्त्रीय कंडिशनिंग जे सिद्धांत आहे तर ते सिद्धांत बघा कोणत्या मानसशास्त्राने सध्या मांडले होते. तर आपल्याला माहिती आहे की जे काही पॅव्हलोव आहे, आयव्हन पॅव्हलोव, तर त्या शास्त्रज्ञाने सध्या मांडले होते. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं त्यांचा जो सिद्धांत म्हणून बघा कंडिशनिंग सिद्धांत हा सध्या बघा त्यांचा ओळखला जातो. आणि त्यांनी वर्तनाचं या ठिकाणी बघा जे काही निरीक्षण असेल आणि वर्तनवादी शास्त्रज्ञ म्हणून आपण पॅव्हलोवला सध्या ओळखत असतो. तर हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न क्रमांक चार. चार नंबरचा प्रश्न काय आहे तर बघा, मुलांचा सामाजिक वर्तनाचा विकास मुख्यत्वे अनुभवावर अवलंबून असतो हा सिद्धांत कोणी मांडला? मुलांचा जो काही सामाजिक वर्तनाचा विकास मुख्यत्वे कशावर अवलंबून असतो तर अनुभवावर अवलंबून असतो असा सिद्धांत कोणी मांडला होता? तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे की जे काही अल्बर्ट बंदुरा आहे, अल्बर्ट बंदुरा, तर त्यांनी सध्या बघा महत्त्वाचे जे काही सामाजिक वर्तन आहे मुलांमध्ये तर त्या सामाजिक वर्तनाचा विकास मुख्यत्वे करून ह्या ठिकाणी अनुभवावर म्हणजे जे काही एक्सपिरियन्स असेल तर त्याच्या बेसवर सध्या बघा त्यांचा विकास हा होत असतो असं कोणी म्हटलं तर अल्बर्ट बंदुरा ह्यांनी सध्या बघा म्हटलं होतं. आणि त्यांनी काय केलं होतं की जे अल्बर्ट बंदुरा आहे त्यांनी बघा सोशल लर्निंग थेरी जी आहे तर ती सध्या बघा मांडली होती आणि ज्यामध्ये मुलांचं इतरांच्या वर्तनाचे अनुकरण करून बघा शिकतात हा महत्त्वाचा जो काही थेरीमध्ये सध्या त्यांनी अभ्यास केला. म्हणून त्यांना बघा अल्बर्ट बंदुरांनी महत्त्वाचा जो काही अनुभवावर अवलंबून असलेला मुलांचा सामाजिक वर्तनाचा विकास हा सिद्धांत सध्या त्यांनी मांडला होता. तर ह्याच्यावरती तुम्हाला प्रश्न मागे देखील विचारण्यात आले, तर हा प्रश्न बघा I am P असू द्या. तर ह्याच्यामध्ये जी काही थेरी होती अल्बर्ट बंदुराची तर ती सोशल लर्निंग थेरी होती आणि ह्याच्या माध्यमातून त्यांनी मुलांचं अनुकरण करून बघा जे काही मुलं आहे तर ते दुसऱ्यांचं अनुकरण करून सध्या शिकतात अशा पद्धतीने ह्या थेरीमध्ये सध्या त्यांना आढळलं होतं. तर हा जो प्रश्न क्रमांक चार आहे तर हा तुम्ही लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाच बघा, मुलांच्या भावनिक विकासाच्या महत्त्वाची भूमिका बजावणारी जी काही भावना आहे तर ती कोणती आहे? भावनिक विकासासाठी महत्त्वाची बघा या ठिकाणी बजावणारी जी भावना भावना नेमकी कोणती आहे तर संवेदनशीलता. संवेदनशीलता ही बघा महत्त्वाची आपल्याला मुलांच्या भावनिक विकासात महत्त्वाची जी काही भूमिका बजावणारी भावना आपल्याला म्हणता येईल, कारण ह्याच्यामध्ये संवेदनशीलता मुलांच्या जे काही भावनिक विकासात बघा मोठी भूमिका बजावत असते, कारण बघा त्यांच्या जे काही सामाजिक आणि भावनिक संबंधाचा आकार त्या मुलांमध्ये सध्या देत असते. म्हणून महत्त्वाचे जे काही संवेदनशीलता आहे तर ही संवेदनशीलता भावना आहे तर ती भावना आपल्याला म्हणता येईल आणि ही महत्त्वाची आपल्याला जे काही भावनिक विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावताना इथं म्हणता येईल. तर हा प्रश्न देखील महत्त्वाचा होता. प्रश्न क्रमांक सहा बघूया. प्रश्न क्रमांक सहा, तर प्रश्न क्रमांक सहा काय आहे तर बघा, विकसनशील मुलांचे विकसनशील मुलांचे खेळ हे त्यांच्या कोणत्या विकासाशी संबंधित आहे?
तर अशा पद्धतीने प्रश्न आहे. विकसनशील जे मुलं असतात तर त्या मुलांचे खेळ हे त्यांच्या कोणत्या विकासाशी संबंधित आहे? तर जो काही सामाजिक आणि शारीरिक विकास, तर ह्या दोन विकासाशी संबंधित आहे. कारण का, तर मुलांचे जे काही खेळ आहे तर त्याच्यामध्ये सामाजिक आणि शारीरिक विकासासाठी महत्त्वाचे असतात, कारण त्याद्वारे बघा नवीन गोष्टी शिकता येतात आणि सहकार्याची जी काही भावना असते तर ती सध्या विकसित होत असते. म्हणून महत्त्वाचे जे सामाजिक आणि शारीरिक हे दोन महत्त्वाचे विकसनशील मुलांमध्ये खेळ हे त्यामध्ये बघा विकासाशी संबंधित घटक आपल्याला म्हणता येईल. तर हे देखील लक्षात असू द्या. I am P प्रश्न सध्या हा होता. प्रश्न क्रमांक सात बघूया. प्रश्न क्रमांक सात काय आहे तर बघा, मुलांच्या भाषा विकासाचा पहिला टप्पा कोणता असतो? भाषा विकासाचे जे विविध टप्पे आहे त्यामधला पहिला जो टप्पा आहे तर तो कोणता असतो? तर कुईंग टप्पा. कुईंग टप्पा हे लक्षात असू द्या. तर कुईंग टप्पा नेमकं काय आहे तर त्या संदर्भात काय म्हणता येईल की भाषा विकासाचा कुईंग टप्पा म्हणजेच काय तर कुजबूज असतो. म्हणजे जे काही मुलांचा विकास जो होत असतो पहिला टप्पा म्हणजे काय कुजबूज होत असतो, ज्यामध्ये बघा बाळ फक्त आवाज काढण्याची ह्या ठिकाणी सुरुवात करते. म्हणजे त्या ठिकाणी जे काही रडतं वगैरे किंवा कुजबूज करतं तर त्यालाच आपण इथं कुईंग टप्पा सध्या म्हणत असतो. तर हा सध्या मुलांच्या भाषा विकासाचा महत्त्वाचा पहिला टप्पा म्हणून सध्या ओळखला जातो. तर हे देखील तुम्ही लक्षात असू द्या, जेणेकरून ह्या संदर्भात प्रश्न आला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने जे काही ॲन्सर असेल तर ते त्या ठिकाणी बघा टॅकल करता येईल. तर कुईंग टप्पा म्हणजे काय तर कुजबूज, कुजबूज हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक आठ महत्त्वाचे प्रश्न आहे. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना देखील बघा पाठवा. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल, तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तेथे आपण दररोज बघा क्विज देखील घेत असतो I am P प्रश्नासंदर्भात, तर तेथे जाऊन तुम्ही जे काही तुमचं नॉलेज असेल तर ते तिथं चेक करू शकतात प्रश्नाचं उत्तर देऊन. तर बघा पुढचा प्रश्न आपण बघूया, प्रश्न क्रमांक आठ. तर आठमध्ये बघा सहानुभूती ही कोणत्या विकासाचे उदाहरण आहे? जे काही सहानुभूती असेल तर ती कोणत्या या ठिकाणी विकासाचं उदाहरण आहे? तर भावनिक विकास, भावनिक जो विकास आहे तर त्याचं सध्या उदाहरण आपल्याला म्हणता येईल. कारण सहानुभूतीमध्ये जो काही भावनांचा अनुभव घेणे आणि त्यांना समजून घेणे हे मुलांच्या भावनिक विकासाचे उदाहरण आपल्याला म्हणता येईल. म्हणून महत्त्वाचं सहानुभूतीमध्ये जे काही विकासाचं उदाहरण म्हणून आपल्याला भावनिक विकास सध्या इथं म्हणता येईल. प्रश्न क्रमांक नऊ. प्रश्न क्रमांक नऊ बघा. प्रश्न क्रमांक नऊ काय आहे की सामाजिक विकासाच्या कोणत्या टप्प्यावर मुलं इतर मुलाशी मित्र बनवायला सुरुवात करतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोण कोणता आहे या ठिकाणी टप्पा? तर शाळा प्रवेशाचा टप्पा. कारण शाळा प्रवेशामध्ये साधारणतः चार ते पाच वयाच्या दरम्यान बघा मुलं शाळेत जातात आणि इतर मुलाशी मित्रत्वाचे संबंध सध्या त्या ठिकाणी निर्माण करतात. तर ह्या प्रश्नाचं महत्त्वाचं जे उत्तर असेल सामाजिक विकासासंदर्भात तर हे शाळा प्रवेशाचा पहिला टप्पा तर हे असणार आहे.
प्रश्न क्रमांक दहा बघूया. प्रश्न क्रमांक दहा प्रश्न क्रमांक दहा बघा, मुलांच्या बौद्धिक विकासात सर्वसामान्य जिज्ञासा कोणत्या वयात दिसून येते? जी काही सर्वसामान्य जिज्ञासा असेल तर ती कोणत्या वयात दिसून येते अशा पद्धतीने प्रश्न आहे. तर वय किती आहे तर तीन ते तीन ते पाच वर्ष ह्या जो वय आहे तर ह्याच्यामध्ये सध्या त्यांचं जे काही सर्वसामान्य जिज्ञासा त्यांच्या बुद्धिमत्ता विकासामध्ये सध्या दिसून येते. आणि ह्या वयामध्ये काय असतं की जे काही मुलं आहे तर ती मुलं नवीन गोष्टी बघा जाणून घेण्याची त्यांना खूप उत्सुकता असते, ज्याला आपण सर्वसामान्य जिज्ञासा असं म्हणत असतो. तर हे तुम्ही लक्षात असू द्या. तर ते वय काय असणार आहे तीन ते पाच वय. आणि जे सर्वसामान्य जिज्ञासा म्हणजे त्यांना विविध ज्या काही नवीन गोष्टी असतात, न्यू ज्या कन्सेप्ट असतात, न्यू संकल्पना, तर त्या जाणून घेण्यासंदर्भात त्यांना उत्सुकता असते. तर ह्या प्रश्नाचं उत्तर महत्त्वाचं हे होतं. प्रश्न क्रमांक अकरा प्रश्न क्रमांक अकरा बघूया. तर बघा, मुलांच्या भाषा विकासात मुलांचा भाषा विकासात शब्दसंग्रहाचा वेग कोणत्या वयात सर्वाधिक असतो? शब्दसंग्रह जो आहे तर तो शब्दसंग्रह बघा कोणत्या वयामध्ये त्याचा सर्वाधिक वेग असतो असं इथं प्रश्न विचारण्यात आला आहे. मागे प्रश्न हा विचारण्यात आलेला होता. तर जे वय आहे तर ते बघा दोन ते चार वर्षाचं जेव्हा ह्या ठिकाणी बघा असतं बाल, तर त्या बाळाला बघा महत्त्वाचा जो काही शब्दसंग्रह आहे तर तो झपाट्याने त्याचा वाढत असतो. वेगवेगळे नवीन शब्द तो आत्मसात करत असतो, शिकत असतो आणि त्या शब्दाचे बघा तो वाक्यामध्ये सध्या जे काही रूपांतर असेल तर तो करण्याचा सध्या प्रयत्न करत असतो. म्हणून हे महत्त्वाचं आपल्याला म्हणता येईल, दोन ते चार वर्षामध्ये नवीन शब्द आणि वाक्य त्या ठिकाणी बघा तो शिकत असतो. तर हे एक लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक बारा बघूया. प्रश्न क्रमांक बारा तर बघा, मनाचा सिद्धांत म्हणजेच काय तर थेअरी ऑफ माइंड कोणत्या वयात विकसित होतो? महत्त्वाचा सिद्धांत आहे मनाचा सिद्धांत. तर मनाचा सिद्धांतामध्ये कोणत्या वयामध्ये सध्या बघा जे काही महत्त्वाचं ह्या ठिकाणी विकसित काय होतं तर मनाचा सिद्धांत कोणत्या वयात विकसित होतो तर आपल्याला माहिती पाहिजे. त्याचं उत्तर काय असणार आहे तर चार ते पाच ह्या वयामध्ये सध्या बघा महत्त्वाचा ह्या ठिकाणी आपल्याला विकास हा होत असतो. आणि ह्याच्यामध्ये मुलांचा जो काही इतर व्यक्तीच्या विचाराची भावना आणि त्याचे जे काही उद्दिष्टाची समज सध्या यामध्ये येते आणि ह्यालाच आपण मनाचा सिद्धांत आपण म्हणत असतो. तर ह्या ठिकाणी बघा कन्सेप्ट लक्षात ठेवा, मनाचा सिद्धांत म्हणजेच काय तर या वयात मुलांना इतर व्यक्तीच्या विचाराची, त्यानंतर बघा भावना आणि उद्दिष्टांची समज येते, हे लक्षात असू द्या. आणि त्यालाच आपण काय म्हणतो तर थेअरी ऑफ माइंड, हे एक लक्षात असू द्या कन्सेप्ट. ह्यावरती प्रश्न मागे विचारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तेरा.
बघा प्रश्न क्रमांक तेरा काय आहे, मुलांचे खेळणे त्यांच्या कोणत्या प्रकारच्या बुद्धिमत्तेला विकसित करते? या ठिकाणी बघा बुद्धिमत्तेला विकसित करते, तर सर्जनशीलता बुद्धिमत्ता हे जे आहे तर ह्या संदर्भात प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यामध्ये बघा खेळाद्वारे मुलांची सर्जनशीलता विकसित होते, कारण का तर खेळताना ते नवीन कल्पना आणि उपाय सध्या शोधत असतात. तर ह्या प्रश्नाचं महत्त्वाचं या ठिकाणी आपल्याला जे काही बुद्धिमत्ता विकसित संदर्भात जो घटक आहे तर त्या संदर्भात इथं म्हणता येईल. प्रश्न क्रमांक बघा पुढचा प्रश्न क्रमांक तेरा, तेरा प्रश्न काय, बिनधास्त खेळ म्हणजे जे काही फ्री फ्री प्ले असतो तर तो मुलांच्या कोणत्या विकासासाठी महत्त्वाचा असतो? बिनधास्त खेळ, तर बघा तर त्या संदर्भात उत्तर काय असणार आहे, सामाजिक आणि भावनिक विकास संदर्भात महत्त्वाचा जो काही फ्री जो प्ले आहे तर तो महत्त्वाचा आपल्याला म्हणता येईल. कारण ह्याच्यामध्ये जे मुलं आहे तर ते बिनधास्त त्या ठिकाणी खेळतात आणि मुलांचा जो काही सामाजिक संवाद त्या ठिकाणी होत असतो आणि भावनिक जो काही तणाव असेल तर तो सध्या त्या ठिकाणी कमी होत असतो. म्हणून महत्त्वाचं सामाजिक आणि भावनिक या दोन प्रकारचे जे काही विकास आहे तर ते फ्री प्लेमध्ये सध्या बघा होत असतात. तर हे या ठिकाणी तुम्ही लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक बघा पंधरा बघूया. प्रश्न क्रमांक पंधरा प्रश्न बघा, बॉल्बीचा जो काही संलग्नता सिद्धांत म्हणजेच काय आहे तर अटॅचमेंट थेरी मुख्यत्वे कोणत्या वयात केंद्रित आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न मागे विचारण्यात आला आहे, रिपीट झालेला प्रश्न आहे. तर शून्य ते तीन वयामध्ये म्हणजे जे काही शून्य ते तीन वर्ष, शून्य ते तीन वर्षामध्ये सध्या बघा महत्त्वाचा या ठिकाणी आपल्याला बॉल्बीचा जो काही संलग्न सिद्धांत आहे तर त्याच्यामध्ये मुख्यत्वे जे काही वय आहे तर ते वय सध्या बघा केंद्रित होत असतं. तर ते तीन शून्य ते तीन वयामध्ये, कारण बॉल्बीने काय म्हटलं आहे की बघा जे काही जीवनाच्या पहिल्या तीन वर्षामध्ये म्हणजे जो काही जीवनाच्या जन्मापासून तर तीन वर्षामध्ये मुलांची मुख्य ह्या ठिकाणी बघा काळजीवाहक व्यक्तीशी संलग्नता महत्त्वाची असते, बरोबर. कारण हे शून्य ते तीन वर्षामध्ये पर्यंत मुलाची बघा सर्वात जास्त आपल्याला काळजी घ्यायला पडते आणि महत्त्वाचा म्हणून ह्याच ठिकाणी बॉल्बीचा संलग्न सिद्धांत सध्या बघा त्या संदर्भात हा आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही एक लक्षात असू द्या नेमका बॉल्बीचा संलग्न सिद्धांत कशा संदर्भात आहे तर ते ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. प्रश्न क्रमांक सोळा, प्रश्न क्रमांक सोळा बघा, प्रश्न काय आहे, मुलांचे मानसशास्त्र शिकवणारे पहिले भारतीय शास्त्रज्ञ कोण? हा प्रश्न I am P आहे, तर I am P करून घ्या, डबल स्टार पाठच करून टाका. हा प्रश्न बघा विचारला तुम्हाला जाऊ शकतो, मागे देखील विचारला आहे. तर बघा भारताचे ह्या ठिकाणी महत्त्वाचे काही मानसशास्त्रज्ञ इथं विचारलेलं आहे की मुलांचे मानसशास्त्र शिकवणारे, इथं बघा शिकवणारे सांगितले, शिकवणारे पहिले भारतीय मानसशास्त्र कोण? तर बघा डॉक्टर अच्युत पटवर्धन हे आहे. तर हे सध्या बघा यांनी बाल मानसशास्त्रावर सध्या संशोधन केले होते आणि ते या क्षेत्रातील आद्य जे काही भारतीय मानसशास्त्र म्हणून ओळखले जातात. तर हा प्रश्न बघा I am P असणार आहे, तर हा तुम्ही पाठच करून ठेवा. तर तुम्हाला कशाही पद्धतीने बघा प्रश्न विचारला तर जे काही प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो की जे सध्या बघा भारतातील आद्य मानसशास्त्रज्ञ कोण अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर डॉक्टर अच्युत पटवर्धन हा उत्तर येईल. तर हे जे आहे तर त्यांनी बघा महत्त्वाचं जे काही मानसशास्त्र असेल, बाल मानसशास्त्र, मुलांचं मानसशास्त्र, तर ते शिकवणारे जे काही पहिले भारतीय कोण किंवा पहिले जे काही मानसशास्त्रज्ञ कोण, तर त्या संदर्भात देखील उत्तर तेच असणार आहे. तर हे नाव तुम्ही लक्षात असू द्या, बरोबर. तर ह्याच्या संदर्भात तुम्हाला दोन ते तीन प्रश्न बघा विचारले जाऊ शकतात. तर हा महत्त्वाचा प्रश्न होता. प्रश्न क्रमांक सतरा बघूया. प्रश्न क्रमांक सतरा बघा. प्रश्न क्रमांक सतरा आहे, मुलांच्या जे काही संवेग संवेगजनक बुद्धिमत्तेचा या ठिकाणी विकास कसा होतो, जो काही इमोशनल असेल तर तो बघा मुलांचा जो काही संवेगजनक बुद्धिमत्तेचा विकास कसा होतो, तर सामाजिक संवादाद्वारे सध्या बघा त्यांचा महत्त्वाचा जो विकास आहे तर तो विकास होत असतो. कारण मुलाचा जो काही संवेदनजनक जी काही बुद्धिमत्ता असते तर ती त्यांच्या इतर मुलांशी आणि मोठ्यांशी बघा असलेल्या संवादातून सध्या विकसित होत असते. म्हणून हे जे काही इमोशनल संदर्भात आहे संवेदनजनक बुद्धिमत्तेचा विकास सध्या सामाजिक विकास जे काही सम संवादाद्वारे सध्या होत असतो. तर हा प्रश्न महत्त्वाचा होता. प्रश्न क्रमांक अठरा बघूया. प्रश्न क्रमांक अठरा बघा. प्रश्न क्रमांक अठरा आहे, मुलांच्या वर्तनातील आक्रमकता कोणत्या घटकामुळे ह्या ठिकाणी वाढू शकते? तर पर्यावरणीय जे काही ताणतणाव असेल तर त्याच्यामध्ये बघा जे काही महत्त्वाचे ताणतणाव, घरगुती हिंसा किंवा अनिश्चित आक्रमकतेचे जे काही कारणीभूत बघा त्या ठिकाणी ठरू शकते. आणि हे महत्त्वाचं आपल्याला पर्यावरणीय ताणतणाव जे घटक आहे तर तो घटक आपल्याला म्हणता येईल मुलांच्या वर्तनाच्या आक्रमकतामध्ये महत्त्वाचा जो घटक आहे तर त्या घटकामुळे सध्या वाढू शकते. तर तो घटक पर्यावरणीय ताणतणाव हा असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. जीन पियाजे यांच्या मते मुलांच्या संज्ञानात्मक विकासात या ठिकाणी बघा कायीकरण म्हणजेच काय? कायीकरण संदर्भात प्रश्न आहे. तर कायीकरण म्हणजे काय, तर माहितीचे समायोजन करणे हे महत्त्वाचं जे काही जीन पियाजे यांच्या मते मुलांच्या संज्ञानात्मक विकासामधलं कायीकरण आपल्याला म्हणता येईल. कारण ह्याच्यामध्ये बघा मुलं जे असतात तर ते नवीन माहितीला आधीपासूनच बघा ज्ञानात समायोजित करतात, त्याला आपण काय म्हणत असतो तर कायीकरण म्हणत असतो. तर ह्या संदर्भात कायीकरण म्हणजे काय तर ते तुम्हाला लक्षात येईल. कायीकरण म्हणजे काय तर मुलं जी असतात ती नवीन माहितीला आधीपासूनच बघा ज्ञानात ह्या ठिकाणी समायोजित करतात आणि त्यालाच आपण कायीकरण सध्या बघा म्हणत असतो. तर ही कन्सेप्ट तुम्ही लक्षात असू द्या. कायीकरण जे काही संज्ञानात्मक विकासामध्ये महत्त्वाचं जे काही कन्सेप्ट असेल तर ती कोणी मांडली तर जीन पियाजे, हे तुम्ही लक्षात असू द्या शास्त्रज्ञाचं नाव.
प्रश्न क्रमांक वीस, प्रश्न क्रमांक वीस बघा, जो काही शास्त्रज्ञ आहे बंडुरा, तर बांडुराने बघा मॉडेलिंग थेअरीनुसार मुलं कसे शिकतात अशा पद्धतीने इथं विचारलं आहे. तर जे बंडुरा होते तर त्याने मॉडेलिंग थेअरी देखील मांडलेली आहे. तर त्या मॉडेलिंग थेअरीमध्ये महत्त्वाचं जे काही मुलं आहे तर ती कशी शिकतात अशा संदर्भात प्रश्न आहे. तर मुलं बघा अनुकरण करून सध्या शिकतात या प्रश्नाचं महत्त्वाचं उत्तर आहे. कारण बंडुरा यांच्या सिद्धांतानुसार आपल्याला काही मुलं जी आहे तर ते इतरांचे वर्तन पाहून त्यांचे अनुकरण करतात आणि शिकत असतात. एखादा मुलगा काही करत असेल, खेळत असेल किंवा बघा कोणत्याही गोष्टी करत असेल तर त्याचं एकदा ते अनुकरण करतात आणि तशाच पद्धतीने त्या स्वतःमध्ये बघा ते जे काही ॲक्टिव्हिटी असेल तर ती सध्या करत असतात. म्हणून महत्त्वाचं मॉडेलिंग थेअरी ही बंडुराची सध्या आहे, बंडुरा शास्त्रज्ञाची. तर हे तुम्ही इथं लक्षात असू द्या. ह्या शास्त्रज्ञावरती प्रश्न शंभर टक्के बघा विचारला जातो. प्रश्न क्रमांक बघा एकवीस. प्रश्न क्रमांक एकवीस, मुलांच्या मानसिक विकासात बघा मुलांच्या मानसिक विकासात कोणाचे तरी असणे म्हणजेच काय? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जे काही वडीलधारी बघा व्यक्तींची उपस्थिती असणे हे महत्त्वाचं आपल्याला मुलांच्या मानसिक विकासामध्ये म्हणता येईल. कारण मानसिक विकासासाठी बघा पालक आणि काळजीवाहक व्यक्तींची जी काही उपस्थिती आहे तर ती महत्त्वाची असते. तर हा प्रश्न महत्त्वाचा होता. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. प्रश्न क्रमांक बावीस बघा, कुलबर्ग यांच्या नैतिक विकासाच्या टप्प्यात पूर्वसंहितात्मक स्तर कोणत्या वयात असतो? महत्त्वाचा आहे, जो काही पूर्वसंहितात्मक स्तर संदर्भात प्रश्न विचारण्यात आहे कुलबर्ग यांच्या मते. तर हे जे काही चार ते सात जे वय आहे तर ह्या वयामध्ये सध्या बघा पूर्वसंहितात्मक स्तर सध्या होत असतो आणि ह्याच्यामध्ये या वयामध्ये बघा मुलं जी आहे तर ती बक्षीस आणि शिक्षाच्या आधारावर सध्या बघा नैतिकता या ठिकाणी समजतात. तर ह्या प्रश्नाचं महत्त्वाचं हे उत्तर आपल्याला अस म्हणता येणार आहे. तर ह्याच्यामध्ये कुलबर्गने जे काही ह्या ठिकाणी पूर्वसंहिता स्तर संदर्भात बघा महत्त्वाचा जो काही टप्पा ह्याच्यामध्ये सांगितला आहे नैतिक विकासामध्ये, तर हे तुम्ही लक्षात असू द्या. वय किती असणार आहे? चार ते सात वर्ष, हे देखील लक्षात असू द्या. आणि ह्या वयामध्ये काय असतं की मुलं जे आहे तर ते बक्षीस आणि शिक्षाचा बघा आधारावर नैतिकता समजतात. तर हे दोन तीन पॉईंट आहे, तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तेवीस. प्रश्न क्रमांक तेवीस, मुलांमध्ये बघा आदरभाव जो काही सेल्फ संदर्भात बघा कोणत्या वयात ह्या ठिकाणी तयार होतो? आदरभाव जो असेल तर तो कोणत्या वयात तयार होतो? तर सहा ते बारा ह्या वयामध्ये सध्या बघा तयार होत असतो. कारण मुलांच्या शाळेतील अनुभवामुळे आणि सामाजिक जे काही परस्पर संवादामुळे त्यांच्या आदरभावाला ह्या ठिकाणी बघा विकास हा होत असतो आणि हे वय वर्ष सध्या महत्त्वाचे असतात मुलांच्या आदरभाव त्या ठिकाणी त्या संदर्भात.
प्रश्न क्रमांक चोवीस, प्रश्न क्रमांक चोवीस बघा. प्रश्न क्रमांक चोवीस काय आहे? मुलांच्या सामाजिक विकासात महत्त्वाचा घटक कोणता? सामाजिक विकासात महत्त्वाचा घटक आपल्याला म्हणता येईल सहकार्य, कारण ह्या सहकार्यामुळे जे काही प्रक्रियेतून समाजाशी संवाद साधतात आणि त्यांचा विकास या ठिकाणी होत असतो. म्हणून सामाजिक विकासामध्ये सहकार्य करणे हे महत्त्वाचा घटक आपल्याला म्हणता येईल. तर असे हे जवळपास आपण जे काही चोवीस ते पंचवीस प्रश्न सध्या बघा आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले आहे. तर हे संपूर्ण I am P प्रश्न आहे, मागे देखील बघा विचारण्यात आलेले प्रश्न आहे. तर हे संपूर्ण प्रश्न तुम्ही पंचवीस प्रश्न हे आहे. तर हे सध्या बघा एकदा दोनदा तुम्ही व्हिडिओ बघितला तर संपूर्ण हे तुमचे पाठ होऊन जाईल आणि परीक्षेच्या दृष्टीने हे महत्त्वाचे असणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की दोन ते तीन मार्काचा नक्कीच फायदा होईल. ह्या संदर्भात बघा प्रश्न मागे देखील विचारण्यात आले आहे. तर आपली जी काही टेस्ट सिरीज आहे तर ती टेस्ट सिरीज संदर्भात महत्त्वाचे जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न आपल्या यूट्यूब चॅनलवर जी प्लेलिस्ट बनवण्यात आली आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, जेणेकरून त्या संदर्भात बघा तुम्हाला फायदा हा परीक्षेमध्ये टी ई टी परीक्षा असो किंवा मग CTET परीक्षा तुम्ही देणार असाल तर त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला हे घटक आहे तर त्या संदर्भात तुम्हाला फायदा होईल. तर जी प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये बालमानसशास्त्र संदर्भात प्रश्न आहे, बरोबर, अध्यापनशास्त्र असेल, दुसरं हिंदी, हिंदी ह्या विषयावरती प्रश्न आहे व्याकरण, तिसरं बघा मराठी भाषेवरती प्रश्न आहे व्याकरण संदर्भात, चौथं तुमचं जर ह्या ठिकाणी पेपर फर्स्ट देणार असाल तर परिसर अभ्यास ह्या संदर्भात तुमचे प्रश्न देखील आपण ह्या ठिकाणी क्रिएट केलेले आहे. त्याची देखील प्लेलिस्ट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन किंवा ह्या यूट्यूब चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये तुम्ही जा, तिथे बघा. तर जे सध्या परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्रासंदर्भात देखील बघा महत्त्वाचे प्रश्न अपलोड केलेले आहे व्हिडिओ, तर ते देखील तुम्ही बघू शकता. मुघल साम्राज्यासंदर्भात प्रश्न वारंवार विचारले जातात. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या कालखंडामधले जे काही प्रश्न आहेत त्यांच्या जीवन जे काही चरित्रावरती प्रश्न सध्या वारंवार विचारले जातात ते देखील प्रश्न आपल्या प्लेलिस्टमध्ये आहे. तर ते संपूर्ण तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी फायदा इथं होईल. तर ह्या संदर्भात जे काही पी डी एफ असेल तर त्या पी डी एफ देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या एखाद्या टॉपिकमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी महत्त्वाची माहिती, अपडेट, टॉपिक जे काही असेल लेक्चर तर ते तुमच्यापर्यंत तात्काळ त्या ठिकाणी पोहोचणार. तर भेटू आपण पुन्हा एकदा, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.